Good health चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर माहिती पाहणार आहोत. आपल्याला दिसत आहे हे peruche pan, अत्यंत गुणकारी औषधी गुणांनी युक्त असे हे पेरूचे पानं आपल्यासाठी अत्यंत फायद्याचे आहेत. मग याचा उपयोग काय? पहिला उपयोग आहे आपला गेलेला आवाज. जेव्हा आपण ओरडतो, ओरडण्यामुळं आपला आवाज बसतो, आपला आवाज निघत नाही, घशाला त्रास होतो, अशा वेळी हे पेरूचे पानं अत्यंत फायदेशीर ठरतात. याचा उपयोग कसा करायचा आहे? याकरिता एक तीन ते चार पेरूचे पानं घ्या. एक ग्लास पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि हे पेरूचे पानं टाकून थोडंसं मीठ टाकून पाच ते दहा मिनिटं उकळवा आणि या पाण्याने गुळण्या करायच्या. त्यामुळे तुमचा घसा पूर्णतः बरा होणार आहे. त्याचबरोबर जर दररोज एक पेरूचं पान खाल्लं तर तोंडाची दुर्गंधी कायमची बंद होणार आहे. दररोज एक पान चावून याचा चोथा टाकून दिला तरी चालेल. याचा रस आपल्या तोंडामध्ये थोडा वेळ ठेवा आणि तो गिळा, त्यामुळे तुमच्या तोंडाची दुर्गंधी पूर्णतः जाणार आहे. त्याचबरोबर केसांच्या समस्या, ज्यांचे केस तेलकट असतील अशांनी या पेरूच्या पानांचा दोन ग्लास पाणी घेऊन उकळवा हे पेरूचे पानं आणि त्या पाण्याने केस धुतले तर निश्चितपणे तुमच्या केसातील तेलकटपणा पूर्णतः निघून जातो. असे हे पेरूचे पानं. त्याचबरोबर या पेरूचं पान जर सेवन केलं तर डायबिटीज असलेल्या लोकांसाठी हे फायदेशीर आहे. रक्तातील शुगरची लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर या पानाचं जर सेवन केलं तर आपल्याला ब्लड प्रेशरपासून सुटका मिळते. म्हणून दररोज एक पान खाणं खूप गरजेचं आहे. तसेच जर दात दुखत असतील, हिरड्या सुजलेल्या असतील अशा लोकांनी चार ते पाच पानं, दोन लवंगा आणि थोडंसं मीठ टाकून हे पाणी पाच मिनिटं उकळायचं आहे, एक ग्लास पाणी, आणि या पाण्याने गुळण्या करायच्या आहेत. तुमचे कसलेही दात दुखत असतील ते पूर्णतः बरे होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या हिरड्यातून रक्त येत असेल तर यावरही अत्यंत महत्त्वाचा हा उपाय. याच्या साह्यानं आपण बरेचसे आजार बरे करू शकतो. म्हणून याचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी फायद्याचा ठरतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.